मित्रांनो, आज सकाळीच आपण ना काळ्याला भेटण्यासाठी आलो आहोत आणि काळ्याला इथे स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करताना बघून ना माझ्या आयुष्यामध्ये सर्वात सुंदर पाहिलेला व्हिडिओ म्हणजे हा काळ्याला आंघोळ करताना. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय काळ्या किती सुंदरपणे या स्विमिंग पूलमध्ये त्याच्या आंघोळ करतोय.
मार उडी काल्या, मार.
खूपच छान, म्हणजे अप्रतिम दृश्य आहे हे. हे तर मी तर माझ्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केलेलंच आहे आणि यूट्यूबवर टाकलेलं आहे. त्याच्यामार्फत तुम्हीही बघू शकताय काळा किती सुंदर पद्धतीने, म्हणजे एखादा पक्षी कशा पद्धतीने अंघोळ करू शकतो याचं खूप छान उदाहरण हा काळ्याचा आहे.
मार एकदा उडी.
आणि हा जणू काही हा पूर्वजच असावा, कारण तो सकाळ संध्याकाळ आंघोळ करतोय आणि त्याला जी गोष्ट पाहिजे ना ती तो हक्काने मागून घेतोय, खातोय. म्हणजे खूपच खूपच सुंदर आहे हे त्याचं जीवन. म्हणजे आता तुम्ही बघू शकताय काळ्याने जस्ट आंघोळ करून आहे ना आता इकडे या फांदीवर, त्याची नेहमीची जी एक फांदी आहे, ओके, त्या लाकडावर तो जाऊन बसतोय. आता बघू शकताय आपण, म्हणजे तो आस्वाद घेतोय आणि पुन्हा आता तो स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करण्यासाठी त्याचा विचार आहे. बघा पुन्हा तो जम्प करणार आहे. खूपच खूपच सुंदर, मनसोक्तपणे ह्या मे महिन्याच्या एवढ्या उन्हामध्ये मनसोक्त एकदम आस्वाद घेताना हा काळ्या आहे. अरे काळ्या, ए काळ्या, किती पण आंघोळ केलीस ना तर तू काळाच राहणार आहेस.
चले एकदा.
काळ्या इकडे बघ. मित्रांनो, काळ्या काय आपल्याकडे लक्ष देत नाहीये आणि काळ्या खरोखरच तो पाण्याचा आस्वाद घेण्यामध्ये एकदम मंदुंद आहे.
चले.
म्हणजे तो त्याच्यामध्येच खूपच एन्जॉय करतो आहे. ए काळ्या, ओ वाव, काळ्या इकडे बघ. मित्रांनो, आज काळ्या बोलायच्या मूडमध्ये नाहीये. अरे कुठे चालला तू? थांब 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 जरा. अरे लोकही तुझी वाट बघताय, तुझी छान अंघोळ वा बघायचा इच्छा त्यांची सुद्धा आहे. काय करतोय तू? ये ना इकडे, पुन्हा आंघोळ कर रे. मित्रांनो, मला वाटते आता काळ्या अंग सुकवण्यासाठी बाहेर बसलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय तो पूर्ण त्याचं एक एक म्हणजे अंगावर असलेलं त्याचं ते आपण पिसं म्हणतोय, ओके, पंखांमधले जे पिसं आहेत तो प्रत्येकाला कसं एकदम मनमोकळेपणाने फैलावतोय आणि एक एक चोचीच्या सहाय्याने त्याला ते मोकळं करतोय. ए चल काळ्या, अरे तुझी आंघोळ नाही झालेली, ये पटकन ये, चल ये, तुला गोरं व्हायचं आहे ना? हा बघ आता तू जरा गोरं झालेला आहे, चल ये, ये पटकन ये, पटकन ये. ए काळ्या. मित्रांनो, काळ्या आपल्या बोलण्याकडे आज बिलकुल लक्ष द्यायच्या मूडमध्ये नाही आहे आणि तुम्ही स्वतः बघू शकताय. ए काळ्या, काय झालं रे, थकलास का?
अरे चल, नाही तर त्या तुझ्या स्विमिंग पूलमध्ये डॉगेश भाई येऊन बसेल. डॉगी काय झालंय? पंख चिपकलेत. तो बघ डॉगी आला बघ, डॉगी आला बघ. चल पटकन. बघा मित्रांनो, किती सुंदर पद्धतीने तो त्याचे पंख साफ करतोय. चल रे हे काळ्या, बस झालं बस झालं, चल आतापर्यंत काळाच आहेस तू, चल आंघोळ कर चल. मित्रांनो, काळ्याची आंघोळ पूर्ण झाली अशी वाटते आहे. चल रे चल, मला पुन्हा एक जम्प करून दाखव चल तुझ्या स्विमिंग पूलमध्ये. बघ सर्वांना हाय म्हण, हाय. मित्रांनो बघा किती जवळ कॅमेरा गेलेला आहे, परंतु त्याला काहीच फरक पडत नाहीये. कसा बघतोय बघा, खूपच छान ना मित्रांनो. तर काळ्यासाठी एक लाईक तर झालाच पाहिजे आणि तुमची कमेंट आम्हाला कळवायची आहे का काळ्याचे व्हिडिओज बघायला तुम्हाला आवडतात का, आणि किती सुंदर पद्धतीने तुमच्याकडे जर एखादं असं पोपट किंवा डॉगीज वगैरे असेल तर अशा पद्धतीने एक पक्षी, पशु, प्राणी अशा पद्धतीने आंघोळ करतोय का बघा. किती सुंदर, म्हणजे त्याची चोचपासून डोक्यापासून सर्व काही गोष्टी कशा पद्धतीने तो हे करतोय. चल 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 चल, स्विमिंग पूलमध्ये पुन्हा एक जम्प करून दाखव चल, आम्हाला सर्वांना बघायचं आहे तू कसं आंघोळ करतोय ते. चला पटापट चला. मित्रांनो आता आलेला आहे काळ्या पुन्हा स्विमिंग पूलमध्ये. ओके चल, नेक्स्ट टाइम येताना तुझा स्विमिंग पूल मी मोठा घेऊन येणार आहे.
यार परत अंग धुतो.
ओके, हा आता खराब झाला आहे तर तुझ्यासाठी मी मोठा स्विमिंग पूल घेऊन येणार आहे. ठीक आहे, चल मला एकदा आंघोळ करून दाखव पुन्हा. जम्प कर, जम्प कर याच्यामध्ये. काय रे कुठे चालला? मित्रांनो काळ्यासुद्धा आपल्याला फिरवतोय असं वाटतंय, बघू शकताय आपण. अरे कुठे गेला रे, कुठे गेला? अरे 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 मित्रांनो आता हा पुन्हा जम्प करेल. बघा आपल्याला कसं गोल गोल राऊंड मारायला लावतोय ते, मुद्दामून पलतोय तो आपल्या कॅमेऱ्यासमोरून, बघू शकतो आपण. चल ना रे, कुठे कुठे चालला कुठे तू? आता मित्रांनो आपण ना इकडनंच थांबूयात, तो ॲटोमॅटिकली आपल्या स्विमिंग पूल जवळ येईल बघा. आता आपण ना त्याला त्रास द्यायचाच नाही आहे. ओके, आवाजच नाही द्यायचा, तो ॲटोमॅटिकली आहे ना आपल्या जवळ येईल आणि स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करेल बघा.
काय रे काळ्या, अरे अद्याप कालाच आहेस तू, ये पटकन. मित्रांनो, तो आहे ना थोडासा स्वतःचा भाव वाढवतोय, म्हणजे माझ्या मागे मागे कॅमेरा घेऊन येत आहेत ना, त्याला जर आपण असं भाव दिला नाही ना तर तो ॲटोमॅटिकली आपल्या जवळ येतोय. ओके, म्हणजे आपण एखाद्या माणसाला कसं जास्त भाव दिला का त्याला थोडंसं हरभऱ्याच्या झाडावर चढल्यासारखं होतंय, तसंच काळ्याचं सुद्धा आहे. तर मित्रांनो, तसंच माणसाचं सुद्धा आहे. आता बघूया आपण काळ्याला फक्त काहीच करायचं नाही, फक्त कॅमेरा घेऊन उभा राहायचं आहे. काय करतोय बघा, 100% ना मित्रांनो तो पुन्हा येणार बघा. आपण जर त्याच्याकडे लक्ष दिलं नाही ना, त्याशी बोललो नाही ना, तो ॲटोमॅटिकली येणार बघा. पुन्हा स्विमिंग पूलमध्ये येऊन जम्प करणार, 100% जम्प करणार बघा. आता आपण तिकडे जाऊन थांबूयात. बघा मित्रांनो, आला हा, आता आला बघा. त्याची आंघोळ झालेली आहे तरी पण तो आपल्यासाठी ना पुन्हा जम्प करेल बघा.
मार उडी.
मित्रांनो, बोललो ना मी तुम्हाला. तर असा हा आमचा नटखट काळ्या. ओके, तर काळ्याचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात का बघा. आपण त्याच्याकडे ना लक्ष दिलं नाही ना, म्हणून तो पुन्हा आता आपल्याला दाखवण्यासाठी आलाय का मी कशा पद्धतीने आंघोळ करतोय ते. म्हणजे त्याला आपल्यासोबत हे करायला आवडतंय, ओके, पण तो आपल्याला इग्नोर करतोय. जसं एखादा माणूस कसा आपल्याला इग्नोर करण्याचा प्रयत्न करतोय आणि दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तशा पद्धतीने हे काळ्याचं पण आहे.
अरे मार एकदा.
ओके, तर काळ्या, तुझ्या नटखटपणाला आमचा हॅट्स ऑफ. आणि सर्वांनी काळ्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कळवायचं आहे. ओके, आणि खूपच खूपच छान, माझ्या आयुष्यामध्ये मी पाहिलेला हा खूप सुंदर व्हिडिओ आहे.
मार.
ओके, तुम्ही पण ह्याला मिस करू नका, खूपच छान आहे.
अरे मार एकदा.
काळ्या, किती पण आंघोळ केलीस ना तर तू काळाच राहणार आहेस. ओके, हे सत्य आहे. तर आता तू आंघोळ करू नकोस, ठीक आहे. टाटा बाय बाय, आम्हीसुद्धा जातो. मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.